नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आज अ, शिरपुंजे या गावामध्ये आणि आपण बघू शकता वर अ, भैरवनाथ गड आहे. भैरवनाथ गड हा अ, शिवकालीन मंदिर आहे तिथे पण. आणि आपण अ, इथं आल्यानंतर हे घनचक्कर कॅम्पिंग आहे, तर याला आपण भेट देऊ शकता. याच्या याची खासियत म्हणजे इथं आपण अ, जेवणाची, राहण्याची, नाश्त्याची आणि चहा पाण्याची सगळी सोय केली जाते मित्रांनो. देव इथं देवा दिंदळे आणि दत्ता दिंदळे या दोघांनी मिळून टेंट अ, चालू केलेला आहे. तुम्हाला राहण्याची एकदम उत्तम सोय केली आहे. आणि तर मित्रांनो, इथून तुम्हाला भैरवनाथ गड हा तर अ, दिसेलच आणि इथून तुम्हाला अ, कुमशेत तिथं धाराराव मंदिर झालं, तिथून कोकणकडा हे असे मंदिर तुम्हाला इथं अं, बघण्यासाठी कोकणकडा वगैरे इथं इथून तुम्ही जाऊ शकता. आणि इथं कॅम्पिंगची एकदम छान अशा पद्धतीने सोय केली आहे. आणि इथे अं, घरगुती पद्धतीने इथे तुम्हाला जेवणाची सोय केली जाते. इथं आपण म्हणतो ना, मसाले वगैरे जास्त प्रमाणात वापरले जात. इथं तुम्हाला व्हेज, नॉन व्हेज तुम्हाला जे लागल त्या पद्धतीने तुम्हाला इथे बनवून दिले जाते आणि माफक दरात इथे कॅम्पिंग केली जाते मित्रांनो. आणि तुम्हाला जर का यायचं असेल तर तुम्हाला गाईडचं पण इथं सोय केली जाते. तुम्हाला जसं पद्धतीने तुम्हा हवा असेल तर तुम्हाला देवा दिंदळे सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याऐंशी पन्नास एकोणावीस या नंबरला कॉल करू शकता. जर का त्यानंतर जर का तुम्हाला फोन नाही लागला तर दत्ता दिंदळे यांना एक कॉल करा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट झिरो चार सत्तेचाळीस या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्ही कॅम्पिंगला एक दिवस अवश्य भेट द्या तुम्ही. तर हे राजूरपासून तीस किलोमीटर हे शिरपुंजे हे गाव आहे. तिथे तुम्हाला प्रसिद्ध मंदिर आहे भैरवनाथगड. तर या अं, भैरवनाथ गडाला एक एक दिवस अवश्य भेट द्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.